नमस्कार, मी कल्याणी. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे UK Marathi story world या माझ्या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 1. भोसलेवाडा आज लाईटांनी उजळून निघाला होता. सगळीकडे पाहुण्यांची रेलचेल होती. कारणही तसेच होते. आज बिझनेसमॅन इंद्रजित भोसले यांची मुलगी ईशाचे लग्न प्रसिद्ध बिझनेसमॅन आरव जाधवसोबतचे होते. खूप मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. बिझनेस जगातील मान्यवर मंडळी, काही पॉलिटिशियन्सनी या सोहळ्यात हजेरी लावली होती. कदाचित लग्न सोहळ्याला अजून वेळ होता. सगळे मोठ्या मंडळीच्या आपापसात चर्चा सुरू होत्या. त्यात आरवही होता. दूर एका मोठ्या खांबाच्या मागे लपून उभ्या असलेल्या तिची त्याला शोधणारी भिरभिरती नजर त्याच्यावर येऊन थांबली. खूप हँडसम दिसत होता तो नवरदेवाच्या वेशात. ऑफ व्हाईट कलर शेरवानी, त्यावर गोल्डन एम्ब्रॉयडरी, त्यावर स्टोन वर्क, गोल्डन पैजामा. सगळ्या माणसांच्या गर्दीत उठून दिसत होता तो. चेहऱ्यावर खुशी झळकत होती त्याच्या. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तिच्या ओठावर नकळत हसू फुलले. सोबत डोळ्यात पाणी दाटून आले. काही क्षण ती लपत छपत त्याला बघू लागली. मग मात्र भानावर येत ती तिच्या सर्व्हंट क्वार्टरमध्ये निघून गेली. ए, तुझ्याशी बोलायचं आहे. अचानक एक आवाज आला तशी खिडकीत शून्यात नजर लावून बसलेली ती ताडकन उठली. मागे वळून पाहिले तर खुद्द इंद्रजित भोसले आणि त्यांची बायको राधा भोसले तिच्या समोर उभे होते. ती शॉक होत दोघांना पाहू लागली. तिची नजर इंद्रजित भोसलेवर स्थिरावली. डोळे पाणावलेले. तिला बघून इंद्रजितने नजर फेरून घेतली तसे तिच्या डोळ्यातील पाणी गालावर ओघळले. तिने मान खाली घातली. हे कपडे घालून रेडी हो. तिच्या हातात ब्रायडल लेहंगा आपटत राधा रागात बोलल्या. ती गोंधळून कधी तिच्या हातातील लेहंगा तर कधी समोर उभ्या असलेल्या कपलकडे बघत होती. जास्त वेळ नाही आहे, फटाफट तयार हो. बोलून एक रागीट कटाक्ष टाकून राधा बाहेर निघून गेली. इंद्रजित काही क्षण थांबले, पण दुसऱ्याच क्षणी तेही बाहेर निघून गेले. ती एकटक तिच्या हातातील लेहंग्याकडे बघू लागली.
लग्नवेदीवर दोघे उभे होते. ती मान खाली घालून होती. तिचे डोळे सतत भरून येत होते. नेमकं आज तिच्यासोबत काय होत आहे तिला काही कळतच नव्हते. दोघे अग्निकुंडाभोवती फेरे घेऊ लागले. तिच्या हातावर त्याची घट्ट पकड सांगत होती तो किती रागात आहे. पण खाली पाहुण्यात बसलेल्या काही लोकांच्या चेहऱ्यावर मात्र खुशी झळकत होती. फेरे झाले. त्याने तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधले. भांगेत कुंकू भरले. आजपासून ती आरव जाधवची बायको म्हणून समाजात मिरवणार होती. पाठवणीची वेळ झाली तशी ती एवढ्या मोठ्या वाड्यात एकमेव तिच्यावर प्रेम करणारी तिच्या आजीच्या गळ्यात पडून मूकपणे अश्रू गाळू लागली. आजीही भावूक झाल्या. पण त्यांना कुठेतरी आशा होती ती तिच्या सासरी सुखात राहील. तिने इंद्रजित भोसलेकडे पाहिले, पण ते निर्विकार चेहऱ्याने तिला बघत होते. मग तिनेही त्यांना भेटायची तसदी घेतली नाही. ती आरवच्या शेजारी दारात उभी होती. काहीशी घाबरलेली. अचानक ती जाधवांच्या घरची सून झाली. ते लोक कसे रिॲक्ट करतील याची तिला भीती वाटू लागली. पण आरवची मॉम सुशीला जाधव दारात आरतीचे ताट घेऊन उभ्या झाल्या. त्या खूप खुश दिसत होत्या. त्यांनी दोघांना ओवाळले. दोघांना आत घेणार त्याआधीच आरव तिला दारात सोडून रागाने आत निघून आला. सगळे नाराजीत त्याला बघू लागले. तिचेही डोळे पाणावले. पण त्याच्याकडे दुर्लक्ष करत मॉमने तिला माप ओलांडून आत यायला सांगितले. अबोली, स्वागत आहे तुझे तुझ्या नवीन घरात. मॉम हसत बोलल्या तशी तिच्या ओठावर हसू फुलले. तिने खाली झुकून सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. तिच्या येण्याने सगळे म्हणजे आरवचे मॉम, डॅड, काका, काकू, बहीण, चुलत भाऊ, आजी खूप खुश दिसत होते. तिने एकवार नवीनच झालेल्या तिच्या कुटुंबातील लोकांना पाहिले. त्यांचे हसरे चेहरे बघून तिच्या मनावरचे दडपण काही अंशी कमी झाले. तर ही आहे आपल्या कथेची नायिका अबोली इंद्रजित भोसले. वय 21, गोरा वर्ण, काळेभोर सुंदर मृगनयनी डोळे, लांबसडक सिल्की केस, गुलाबी पतले ओठ, ओठाखाली एक काळा तीळ, खूप सुंदर होती ती दिसायला. अशी ही अबोली अचानक आरवच्या आयुष्यात आली म्हणण्यापेक्षा समाजात प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या तिच्या जन्मदात्याने स्वतःची इज्जत वाचवायला जबरदस्ती तिला आरवच्या आयुष्यात पाठवले.
काय असेल तिचे भविष्य? आरव आणि तिचे नाते कसे असतील? तो कधी तिच्यावर प्रेम करू शकेल? हळूहळू याचा उलगडा होईलच. मॉमच्या बोलण्यावरून समिधा अबोलीला घेऊन आरवच्या रूमजवळ आली. तिला आत जायला सांगून समिधा निघून गेली. अबोली घाबरत आत आली तर ती शॉक होत दारातच थबकली. तू लग्नाला का तयार झालीस? अचानक एक रागीट स्वर कानावर पडला तशी तिची नजर त्याच्याकडे वळली. आरव सोफ्यावर बसून होता. हातात काचेचे ग्लास, टिपाईवर ड्रिंकची बॉटल ठेवलेली. त्याने ड्रिंक केले असावे. त्याचे डोळे अक्षरशः लाल दिसत होते. रागाने, ड्रिंकने की रडल्याने माहीत नाही. त्याची नजर बघून तिच्या अंगावर काटा आला. तो हेलकावे खात तिच्या जवळ आला. बोल ना, का केलेस तू लग्न माझ्याशी? तुला माहीत होते ना मी इशूवर किती प्रेम करतो? तिचे दंड पकडून तो रागात बोलला. तिने नजर झुकवली. तो एकटक तिला बघू लागला. खूप सुंदर दिसत होती ती नवरीच्या वेशात. क्षणभर त्याच्या मनात नको तो विचार येऊन गेला. पण लगेच भानावर येत तो तिच्या दूर झाला. ओठावर तिरकस हसू फुलले. आत्ता कळलं तू का लग्न केलेस माझ्याशी. तू अशी तुझ्या नावासारखी अबोल, माझ्यासारखा राजबिंडा नवरा मिळत असताना नकार कसे देशील, हो ना? तो हसत बोलला. अबोलीने चमकून त्याला पाहिले. आरवच्या नशिल्या डोळ्यात काही वेगळेच भाव तिला दिसले आणि तिचे हृदय भीतीने वेगाने धडधडायला लागले. त्याची नजर त्याच्याही नकळत राहून राहून तिच्या सुंदर चेहऱ्यावर, तिच्या वळणदार शरीरावर फिरू लागली आणि नशेत असलेल्या त्याला स्वतःच्या मनावर ताबा मिळवणे कठीण होऊ लागले. चल मग तू ज्या कारणासाठी माझ्यासोबत लग्न केलेस ते पूर्ण करून घेऊ. तिच्या हाताला करकचून पकडत आरव तिला बेडवर घेऊन गेला. त्याच्या हातातून ती हात सोडवण्याचा प्रयत्न करू लागली, पण त्याने तिला बेडवर ढकलून देत तो तिच्यावर आला. नशेत असल्याने तो काय करत आहे त्याचे त्यालाही कळले नाही. त्याच्या असे करण्याने तिचे सगळे अवसान गळून पडले. ती घाबरून त्याला दूर लोटण्याचा प्रयत्न करू लागली. तिची हालचाल बघून त्याने जोरात तिच्या कानाखाली मारली. तशी तिच्या कानात शिट्टी वाजल्याचा आवाज येऊ लागला तर ओठ फुटून त्यातून रक्त आले. तिचे डोळे वाहू लागले.
तिची शक्ती त्याच्यापुढे कमी पडली. ती सुन्न होऊन बेडवर पडून राहिली. तसे लगेच तिच्या अंगावरचे दागिने, कपडे एकेक करून त्याने दूर सारले. त्याच्या डोळ्यात वासना दिसत होती. ती रडत होती. त्याला प्रतिकार करत होती. मनातच आक्रोश करत होती. तडपत होती. पण त्याला काही फरकच पडला नाही. त्याने त्याची इच्छा पूर्ण करून घेतली आणि थकून तो बेडवर आडवा झाला. तिने रडतच एकवार त्याला पाहिले. तो काहीसा तृप्त दिसत होता. झोपेतच ओठावर हलके हसू फुलले त्याच्या. ती बेडवरून हळूवार उठली. अंगात त्राण नव्हते. शरीर ठणकू लागले ते वेगळे. दुखण्याकडे दुर्लक्ष करून तिने खाली पडलेले कपडे कसेतरी अंगावर चढवून घेतले आणि जमिनीवर अंगाचं मेटकुळं करून आपल्या नशिबावर रडत बसली. लहानपणापासूनच कधी तिला कोणाचे प्रेम मिळाले नाही. कधीकाळी आरवचे तिच्याप्रतीचे प्रेमळ वागणे बघून ती त्याच्यावर खूप प्रेम करू लागली. पण आजच्या त्याच्या कृत्याने तिच्या मनात त्याच्याविषयी प्रेमाचे माहीत नाही, पण भीती मात्र दाटून आली. नेहमी प्रेमासाठी झुरलेली ती, तिच्या आयुष्यात आताही प्रेम मिळणार नव्हते का? ध्यानीमनी नसताना अचानक तिला लग्न करावं लागलं. हळूवार नाते फुलवायचे सोडून ती ज्याच्यावर जीवापाड प्रेम करत होती त्यानेच तिच्यावर जबरदस्ती केली. विचार करतच रात्री कधीतरी तिचा डोळा लागला. 5 वर्षाची छोटी अबोली तिच्या मॉम-डॅडला घाबरून एकटक बघत होती. दोघात कडाक्याचे भांडण सुरू होते. तिची मॉम रडत काहीतरी बोलत होती. अबोलीला त्यांचे बोलणे तर काही कळत नव्हते. ती एकटक तिच्या मॉम-डॅडला तर कधी डॅडच्या शेजारी उभ्या अनोळखी स्त्री आणि तिच्यापेक्षा एखादी वर्षाने मोठ्या असलेल्या मुलीला बघत होती. अचानक तिच्या मॉमने त्या अनोळखी स्त्रीच्या गालावर चपराक लावले. खूप मोठा आवाज होता. पाठोपाठ दुसरा मोठा आवाज झाला. डॅडने मॉमला मारले होते. मॉम गालावर हात ठेवून अविश्वासाने डॅडला बघू लागली. मग मात्र काही न बोलता रागातच मॉमने अबोलीचे हात पकडून जाऊ लागल्या. तिला कारमध्ये बसवून त्या दुसऱ्या बाजूने ड्रायव्हिंग सीटवर बसल्या आणि वेगाने कुठेतरी जाऊ लागल्या. अबोली मागे पडणाऱ्या तिच्या घराला, तिच्या डॅडला मागे वळून बघू लागली. थोडे अंतर गेलेच असतील की खूप मोठा आवाज झाला. कार कशाला तरी धडकली आणि तिने मोठ्याने आरोळी ठोकली, मॉम! क्रमशः.
सादर कथा काल्पनिक आहे. याचा कोणत्याही व्यक्ती, संघटनाशी काहीही संबंध नाही. कथेची गरज म्हणून काही सीन, डायलॉग्स लिहिलेले आहेत. मला कोणाच्या भावना दुखवायच्या नाही किंवा कोणाला कमी लेखायचे नाही. कोणत्याही प्रकारच्या घरेलू हिंसेचा मी समर्थन करत नाही. तरी लिहिताना काही चुका झाल्यास माफी असावी. कथेचा पहिला भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील भाग लवकरच घेऊन येत आहे. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट्ससाठी बेल आयकनवर क्लिक करा. नमस्कार.